Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आंबेगाव तालुक्यातील शिवसेना, युवासेना आणि सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक यांची महत्त्वपूर्ण बैठक किल्ले शिवनेरी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे आणि शिवसेना शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख विकास रेपाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हॉटेल माऊली बँक्वेट, पुणे नाशिक महामार्ग, एक लहरे येथे उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी आमदार शरददादा सोनवणे यांनी शिवसैनिकांना संबोधित करताना आंबेगाव तालुक्यात शिवसेनेचे संघटन मजबूत असल्याने पुणे जिल्हा परिषद, आंबेगाव पंचायत समितीसह मंचर नगरपंचायत निवडणुकीत भगवा फडकविण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे असे सांगितले. शिवसेना लोकप्रतिनिधींना त्यांच्या गावातील विविध विकास कामांना निधीची कमतरता पडू देणार नसल्याचे सांगून शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गाव तेथे शिवसेना शाखा आणि घर तिथे शिवसैनिक अभियान प्रभावीपणे राबवत गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्परतेने काम करावे असे सांगितले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी मागील अडीच वर्षात घेतलेल्या अनेक धोरणात्मक निर्णयांमुळे शिवसेनेचा जनाधार राज्यात वाढल्याने विधानसभेत पुन्हा महायुतीची सत्ता आली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आंबेगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी तालुक्यातील सर्व जागांवर उमेदवार तयार असल्याचे बैठकीत स्पष्टपणे सांगितले. यावेळी युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना युवा नेता रमेश येवले, विभाग प्रमुख प्रदीप डोके यांच्यासह बैठकीला मोठ्या संख्येने तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते. प्रकाश बोराडे यांनी बैठकीचे सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी सदानंद शेवाळे.
नवीन नवीन चेहरे, चांगले चांगले चेहरे, पण साधे की जे जनमानसामध्ये वावरतील अशीच माणसं आपल्या उमेदवाराची उमेदवारी असली पाहिजे. निवडणुकीची तोलामोलाची करू आणि मी स्वतः जुन्नर आंबेगावच्या जबाबदारीवर आहे. मी आपल्याला सांगतो, विरोधकांच्या लक्षात राहील असा विजय जुन्नर आंबेगावचा आपल्याला उभा करून द्यायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. नाव असंच नाही हो, साहेबांनी तिकडून जर मानवंदना द्यायची असेल, बघा मी जिंकलो अपक्ष, राज्यामध्ये कोणाला आले का हेलिकॉप्टर न्यायला?
नाही सांगा तुम्ही मला, एवढे दोनशे अठ्ठ्याऐंशी होते, एकाला नाही आले हेलिकॉप्टर न्यायला. एकमेव माणूस शरद सोनवणे हा अपक्ष निवडून आला आणि सरकारने मला इनामे ऐकवाने अतिशय जबाबदारीने सन्मानपूर्वक हेलिकॉप्टर पाठवलं. मी तो पहिला माणूस आहे राज्यातला पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात. हे ताण करा एकदम. माझ्यामुळे कोणी नाही राहिलं तरी चालेल, पण सर्वसामान्याची नाळ जोडलेली आहे. आपण घाबरतो. प्रवीणला वाटलं सचिन गेला तर आपण गेलो, अरे ध्येय सोडून सचिन गेला तर गेला, तो मला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.